महाराष्ट्रातील जे बांधकाम कामगारांचं कल्याणकारी मंडळ आहे ते मंडळ प्रत्येक गोष्ट कायदा मोडून त्या मंडळाचा कारभार चार कंत्राटदारांच्या फायद्यासाठी करायचा असं दररोज प्रयत्न सुरू आहे. त्यातीलच एक प्रयत्न म्हणजे या आमदारांच्या कमिट्या. आमदारांच्या कमिट्याची कसलीही तरतूद या बांधकाम कामगारांच्या कायद्यामध्ये नाही. बांधकाम कामगारांचा कायदा एकोणीसशे शहाण्णव साली मंजूर झालेला आहे आणि या कायद्यामध्ये <clears throat> बांधकाम कामगारांचे अर्ज मंजूर करण्यासाठी लोकप्रतिनिधींची कमिटी बनवावी अशी कुठेही तरतूद नाही. उलट दोन हजार सात सालापासून महाराष्ट्रामध्ये सतत सरकारी कामगार अधिकारी, सहाय्यक कामगार आयुक्त, कामगार आयुक्त यांना अर्ज मंजूर करण्याचे अधिकार दिलेले आहेत. हे सर्व सुरू असताना अचानक या आमदारांच्या कमिट्या निर्माण करायचं जे कारस्थान झालेलं आहे त्याचं मुख्य कारण हे आहे की महाराष्ट्र शासनाला बांधकाम कामगारांच्या योजना विहित नमुन्यामध्ये विशिष्ट मुद्दीमध्ये मंजूर करून घेण्यासाठी लोकसेवा हक्क अधिनियम लागू करावा लागलेला आहे. हा <clears throat> बांधकाम कामगारांना खरं म्हणजे दोन हजार पंधरा सालापासून लागू व्हायला पाहिजे होता, पण दहा वर्षे निघून गेली. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र शासनाने एक कमिटी नेमली की या ज्या अठ्ठावीस तीस बांधकाम कामगारांच्या विविध योजना आहेत त्याच्यातल्या किती योजना या विशिष्ट मुद्दीमध्ये अर्ज मंजूर करण्यासाठी यायला पाहिजेत. अभ्यास गटाने निर्णय दिला, त्यांनी तेवीस योजना ह्या कायद्याअंतर्गत घ्याव्यात अशी शिफारस केली. त्याने अशीही शिफारस केली की एका महिन्यामध्ये या अर्जांचे निकाल निघाला निघायला हवेत. खरं म्हणजे महाराष्ट्र शासन स्वतःला सोयीचे नसलेले जी आर असतात ते सगळे गुंडाळून ठेवतात, ते सगळे धुडकावून लावतात, त्याच्या विरोधी वर्तन करतात. तसं यांनी एक नऊ नऊ दोन हजार चौदाला एक आदेश काढलेला होता कामगार विभागाने की कुठल्याही कामगाराचे अर्ज हे एका महिन्यामध्ये पूर्णपणे निकाली काढण्यात येतील. तो त्यांनी त्यावेळेपासून आजपर्यंत त्या आदेशाची अंमलबजावणी केलेली नाही. आता हा अधिनियम त्यांना उधळून लावायचा, हा जो लागू झालेला आहे. गंमत आहे की हा कायदा महाराष्ट्र शासनाने जी आर काढून आदेश करून नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी पहिलं नोटिफिकेशन काढलेलं आहे. आता हे काढल्यानंतर या कायद्यामध्ये कलम तीन मध्ये असं लिहिलेलं आहे की ज्यावेळेस एखादा विभाग अशा पद्धतीचे आदेश जी आर काढतो त्याच्याबरोबर तीन महिन्यानंतर त्या कायद्याची अंमलबजावणी सुरू होईल. म्हणजे नऊ सात पंचवीसला हा निर्णय केला, म्हणजे नऊ दहा नऊ अकरा, हे नऊ अकरा संपलेलं आहे आता, नऊ अकरा दोन हजार पंचवीस पासून हा कायदा लागू झाला. परंतु हा कायदा लागू होत असताना ह्या कायद्यामध्ये जे सांगितलेलं आहे त्यातली एकही गोष्ट महाराष्ट्र शासनाने किंवा या मंडळाने केलेली नाही. आता तर हे मंडळ महाराष्ट्र सरकारचं बटीकच आहे, त्याची स्वायत्तता महाराष्ट्र सरकारने काढून घेतलेली आहे. कायमस्वरूपी कामगार मंत्री त्या मंडळाचा अध्यक्ष असेल असं ठरवून टाकलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला तर त्यांनी आता कामगार संघटनांचे प्रतिनिधी त्याच्यावर चार वर्ष झालं नेमलेलेच नाहीत. म्हणजे यांना ज्या ज्या गोष्टी सोयीच्या नाहीत त्या त्या कामगारांचे हक्क डावलवण्यासाठी जेवढं जेवढं काही करता येईल तेवढं करायचं. तसं त्यांनी हा कायदा अधिनियम लागू झालेला आहे, पण हा कायदाच लागू होणे म्हणून कारस्थान करून त्यांनी आमदारांच्या कमिट्या <clears throat> स्थापन करण्याचा निर्णय केलेला आहे. आता आमदारांचा कमिट्या निर्णय कर जो झालेला आहे तो नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे तुम्ही जुलै महिन्यामध्ये लोकशाही हक्क अधिनियम म्हणजे लोकसेवा हक्क अधिनियम लागू करताय बांधकाम कामगारांना, आणि लगेच तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये त्याच्या विरोधी किंवा ते अंमलात येऊ नये अशा पद्धतीचे आदेश काढताय. आता या आमदारांच्या कमिटीतला कहर जो असा आहे की त्यांनी नऊ सप्टेंबरला ही स्थानिक सनियंत्रण समिती स्थापन करायची ठरवली, पण त्याच्या पूर्वी बांधकाम कामगारांचे अर्ज तपासणे, त्याचं व्हेरिफिकेशन करणे, ते मंजूर करणे याचे अधिकार तुम्ही दिलेले आहेत. आणि अधिकार दिलेले असताना आता फक्त आमदार कमिटीमध्ये आमदार निर्णय करणार म्हणजे काय, म्हणजे त्याच्यामध्ये निपक्षपातीपणाची शक्यता नाही. नंबर दोन, जे नियम जे ज्या गोष्टी कायद्यान्वये करायच्या आहेत त्याच्याऐवजी त्याच्यामध्ये हस्तक्षेप ठरतो, तर हे कायदेबाह्य आहे, कायदा मोडणारा प्रकार आहे. आणि त्याच्यानंतर यांनी त्या अधिनियमाची तयारी करायसाठी म्हणून सव्वीस तीन दोन हजार पंचवीसला ठराव केलेला आहे मंडळाचा. त्या ठरावानुसार त्यांनी खरं म्हणजे या दहा नोव्हेंबरपासून प्रत्येक त्यांच्या सरकारी कामगार अधिकारी कार्यालयामध्ये बोर्ड लिहिले पाहिजे होते, हा कायदा लागू झालाय म्हणून सांगायला पाहिजे होतं. त्यांनी हे ई सरकार पोर्टलमध्ये दुरुस्ती करायला पाहिजे होती. त्यांनी हे जे कामगारांचे जे सगळे अर्ज आहेत त्याला मुदतीचं सील लावायला पाहिजे होतं. आता अधिनियम लागू झालेला आहे म्हणजे काय आहे की कामगाराचा मृत्यू झाला तर त्याला अंत्यविधीची रक्कम तुम्ही सात दिवसात द्यायला पाहिजे. विधवा महिलेस कामगाराचा मृत्यू झाला तर एक महिन्यामध्ये तिला महिन्याला दोन हजार रुपये द्यायचे, ते सुरू केलं पाहिजे. जर पन्नास वर्षाच्या वर असेल आणि दोन लाख रुपये त्याला द्यावं लागत असेल तर त्याचा महिन्यात निर्णय करायला पाहिजे. साठ दिवसामध्ये त्यांनी नवीन आणि नूतनीकरण जे आहे ते पूर्ण करायला पाहिजे. आणि लाभाचे जे सगळे अर्ज आहेत ते नव्वद दिवसामध्ये सगळे पूर्ण करायला पाहिजे. पण आता अनेक जिल्ह्यांच्या मध्ये अशी परिस्थिती आहे की सहा सहा महिन्यानंतर अपॉइंटमेंटच्या तारखा मिळतात. म्हणजे मुळातच हा कायदा पाळला जात नाही. सरकारी अधिकाऱ्यांना सुद्धा माहीत नाहीये कधी लागू झालेला आहे, काय लागू झालेलं आहे, त्याच्या अजून सूचना नाही आहेत. म्हणजे एक प्रकारे त्यांनी हे एक महाराष्ट्र सरकारचा कायदा, हे फडणवीस साहेब सगळ्या जगभर बोंबलत फिरत होते, आम्ही सगळ्या देशात जगात चांगला कायदा केलेला आहे आणि त्यांच्याच राज्यामध्ये या कायद्याची वाट लावली जाते. हा कायदा उधळून लावण्यासाठी या सहनियंत्रण समित्या आमदारांच्या तयार केलेल्या आहेत. आणि याच्यापेक्षा एक विदारक चित्र किती आहे, किती धाडस, म्हणजे त्यांनी परत ह्या परत ह्या कायद्यामध्ये चार नोव्हेंबरला एक आणखीन एक आदेश काढलेला आहे. त्याच्यामध्ये काय म्हणतायत, हे कमिटीमध्ये जिथे मंत्री आहेत ते मंत्री जे सांगतील त्या त्यांच्या कार्यकर्त्यांना अध्यक्ष करतील. म्हणजे त्यांच्या हाताखाली सरकारी कामगार अधिकाऱ्यांनी, सहाय्यक कामगार आयुक्तांनी, अपर कामगार आयुक्तांनी काम केलं पाहिजे. मग तो पहिली शिकलेला असो ना तर सातवी शिकलेला असो, ही ही यांची कमिटी आहे. दुसरं त्यांनी काय केलेलं आहे की मुळातच कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, यांनी पुस्तिका छापले, त्या पुस्तिकेत सुद्धा लिहिलेलं आहे की मंडळावर पाच कामगार संघटनेचे प्रतिनिधी असतील आणि इथे ते कामगार संघटना शब्दच वगळून टाकलेला आहे. काय म्हणतात, पुरुष कामगार प्रतिनिधी दोन असतील, म्हणजे यांच्या मर्जीला येतील ते घेतील, स्त्री कामगार प्रतिनिधी दोन असतील आणि बिल्डरांचे दोन प्रतिनिधी असतील आणि मग सदस्य जे असतील ते सहाय्यक कामगार आयुक्त किंवा कामगार अधिकारी असतील. ही त्यांनी सुधारणा केलेली आहे. आणि सुधारणा करताना त्यांनी त्यांनी शिफारस केलेली व्यक्ती अध्यक्ष होईल, त्याला काही शिक्षणाची अट नाही आहे, त्याला बाकीच्या काही गोष्टी नाही आहेत. पण हे करायचं कशासाठी? जर तुम्ही या पद्धतीने ही सुधारणा अशी आहे की कामगार संघटनेला अजिबात किंमत द्यायची नाही.
कायद्यामध्ये नमूद आहे की तुम्ही कामगार संघटनांच्या प्रतिनिधींना कमिटीमध्ये घ्यायला पाहिजे. ते कमिटीमध्ये तर चार वर्ष यांनी घेतलंच नाही. सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे की तुम्ही कामगार संघटनांना बरोबर घेऊन आणि त्यांना काम करायची संधी देऊन त्यांच्या याद्या घेऊन काम करा. तर हे कामगार संघटनेला यांनी कसलेही अधिकार ठेवलेले नाहीत. उलट कामगार संघटनांना त्रास करायचा असा प्रयत्न सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणजे सगळी लोकशाही गुंडाळून ठेवून या कायद्याचा संबंध काही कायद्यामध्ये कुठेही आमदार निवडावेत असं नाही आहे कमिट्यासाठी. आश्चर्य म्हणजे गंमत आहे की तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांचे सगळे नियम बनवलेत विधानसभेमध्ये. त्यामध्ये कुठेही नाही नियमामध्ये की कामगारांच्या कमिट्या तयार केली जातील. आणि आता मात्र यांनी असा फतवा काढलेला आहे की या कमिट्या तयार केली जातील. म्हणून हा एक लोकशाही गुंडाळून ठेवणारा निर्णय आहे, आमदारांचा अपमान करणारा हा निर्णय आहे. एवढंच नव्हे तर बांधकाम कामगारांची चेष्टा करणारा कायदा आहे. म्हणून आम्ही कोल्हापूर उच्च न्यायालय खंडपीठामध्ये या आमदारांच्या कमिट्या रद्द करा म्हणून रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. ते रिट पिटिशन आठ दिवसामध्ये सुनावणीस येईल असा अंदाज आहे, शक्यता आहे. आणि हे कामगारांनी ओळखलं पाहिजे आणि जे काही हे चालू आहे ते आपण प्रतिकार केला पाहिजे. आज कामगार प्रतिकार करीत नसल्यामुळे या न्यायालयीन मार्गाचा अवलंब करावा लागतो. आम्ही न्यायालयामध्ये काही जरूर विजय मिळवलेले आहे. आता आचारसंहिता चालू आहे. कोणत्याही आचारसंहितेमध्ये बांधकाम कामगारांचं काम बंद करायचं नाही असा आम्ही एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्यामुळे आजही काम चालू आहे आणि उद्या कुठल्याही निवडणुकीमध्ये ते लागू होणार नाही. हे जे सगळे निर्णय आहेत मी तुम्हाला आत्ता सांगितलेले आहेत ते हे डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही टाकत आहोत. जरूर तुम्ही संपर्क करा कुणाला पाहिजे असतील तर, किंवा तुम्ही एम बी एस डब्ल्यू वर गेल्यास त्याच्यामध्ये जे रेझोल्युशन्स आहेत, कागदपत्र आहेत ती तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हे करण्यासाठी सर्व तुम्ही प्रत्येक गावामध्ये निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या शाखा काढा. काम करण्यासाठी युनियन पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे आणि त्या पद्धतीनं तुम्ही काम करावं अशी आमची आपल्याकडे मागणी आहे, इच्छा आहे, म्हणा आवाहन आहे. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा मी निमंत्रक आहे. आपण हे जे असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी चालवलं जात असलेलं यूट्यूब चॅनल जे आहे ते तुम्ही मोठ्या प्रमाणात सबस्क्राईब करा, विनामूल्य आहे, लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास जरूर संपर्क करा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. धन्यवाद.